हम्म, सोडून तुलाज मातीला तू जाग, उधळू दे आज उरी. उजाडू दे आज साकड हे माग, होऊ दे पहाट नवी. आता होऊन जाऊ दे साऱ्या जगाला, पाहू दे, पडू दे पाऊल पुढं. जरी काट पाया खाली लाख येळा येऊ दे, पडू दे पाऊल पुढं. मोठी लढाई.
भाऊचा जो लढा चालू आहे, ह्या लढ्यासाठी आमचा संपूर्ण समाज तर पाठीमागं आहेच, पण त्याच पद्धतीने जर साम दाम दंड भेद ह्या बी गोष्टी लागल्या आणि आर्थिक बाजूने जर काही सहकार्य लागलं तर आवर्जून मला एक संदेश पाठवता, आम्ही शंभर टक्के फुल नाही फुलाची पाकळी आम्ही मदत करू ही अपेक्षा आहे. जे काही बत्तीस जातीमधून त्याच्यामध्ये गोसाई आले, पुन्हा जोगी आले, हे सगळ्या समाजाच्या वतीनं मी एक लेटर पॅडवर तर पाठिंबा दिलेलाच आहे, पण असं सगळ्या तन मन धनाने जे बी या आंदोलनाला कमी पडेल, या उपोषणाला कमी पडेल, जे आर्थिक बाजू मी ती सुद्धा द्यायला तयार आहे. आणि असं करून माझ्या भटकेमुक्त जोशी समाजाच्या वतीनं जाहीर पाठिंबा देतो आणि थांबतो.
करणार आहे. त्याच्यामुळं आम्हाला आता हलक्यात घेण्याचा आपण करू नका आणि आपण दिलेला शब्द पाळा आणि लवकरात लवकर आमच्या लेकरांना न्याय द्या, ही विनंती आपल्या माध्यमातून मुख्यमंत्री देवा. चा समावेश छत्तीस क्रमांकावर केलेला आहे. परंतु धनगर समाज हा रानावनात राहणारा, भटकंती करणारा, अडाणी अज्ञानी साधा भोळा समाज, याच गोष्टीचा गैरफायदा घेऊन काही हुशार मंडळींनी या रचा ड करून धनगर जमातीला गेल्या पंच्याहत्तर वर्षांपासून या घटनादत्त अधिकारापासून वंचित ठेवलंय. काल सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी आम्ही धनगर जमातीच्या मुक्ती संग एस टी आरक्षण अंमलबजावणीचा मुक्ती संग्रामाचा हा लढा सुरू केला आहे.
वादळ तुझ तू राजा आसमानीच बळ धावजी. तुझ्या वार भावार कणा मराठीचा, तू कैवारी.
तू अस्मिता कीर्ती, तू अभिमान मातीचा. नव्या युगाची पहाट, श्वासात नवनिर्माण, लहरून देऊ राजी नव्या पर्वाची.